आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळचा वेळ कोणता, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्र राशी कुठली आहे. चला आता व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी पंचमी, जी दहा ऑगस्ट पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर षष्ठी तिथी सुरू होईल. नक्षत्र हस्त नक्षत्र, जे दहा ऑगस्ट रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर चित्रा नक्षत्र सुरू होईल. योग सिद्ध योग, जो दुपारी एक वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर साध्य योग सुरू होईल. करण बवकरण, जो दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्रराशी कन्या, सूर्यराशी कर्क. राहू काळा सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून तर दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. राहू काळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांचा आहे तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून नऊ मिनिटांचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व रोजचे पंचांग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.